नमस्कार. ही 86032 या जातीचा ऊस आहे. तर याची सिस्टीम कशी आहे माहिती आहे का? गवताळवाढ म्हणजे ऊस आपल्याला दिसतो आलेला, पण ती परत काय होतंय, ती आपलं जी काय टाकलेलं आहे खाद्य ती खातंय आणि ती मरतंय. आपण जी काय युरिया 10-26 24-24 टाकतो का नाही, ती खातंय, ऊसासारखा ऊस पण येतंय. पण ती काय होतंय आपल्या लक्षात येत नाही, ती थोडं उंच जातंय आणि मग परत तिचं मर रोग होती. तर हो का ही तुम्ही बघू शकता, हो का ही आहे गवताळवाढ ऊसाची. आणि ते त्यासारखा दुसरा बी ऊस असतो, हो का ही कोंबारा ऊसाचा. तर ह्याला तुम्हाला ऊसच येणार, मोठा झाल्यानंतर ह्याला ऊसच येणार, पण ह्याला येणार नाही. तर काही असा भरपूर त्याला जवळजवळ पाला आलेला असते आणि ह्याला का खालीच कांड्या फुटते त्या बघा, हो का इथं खालीच कांड्या आहे त्याला लवकरच. तशी हो का ही तेवढ्या साईजचा आहे, उंचीचा, हो का आहे का त्यावर गेलेला आहे, पण ह्याला कांडी आलेली नाही आणखीन. हो का असा कोंबारा अशा प्रकारे ह्याचा ऊसच तयार होतो शेवटी 10 ते 12 महिने झाल्यानंतर या अशा प्रकारे. आणि ह्याला मग ते गवताळवाढ. तर ही काय करते ती आपलं अन्नद्रव्य जी काय टाकल तर ती खाते ती. तर ती त्यासाठी कसं आहे लक्षात आलं पाहिजे शेतकऱ्यांच्या. तर त्याला असं काय करायचं, इळा घ्यायचा, असं कट करायचं बघा, कारण त्याचा काय उपयोग होत नाही, बाकीचं ते अन्नद्रव्य खातंय. तर अशा प्रकारे त्याची कट करून टाकायचं. म्हणजे काय होतंय की खात ना अन्नद्रव्य बाकीचे. तर अशा प्रकारे गवताळवाढ होती एक, त्याला काय ऊस येत नाही. आणि ह्याला ओरिजिनल कोंबारा म्हणते ते बघा ऊसाचा आलेला. ही पण त्या कोंबाऱ्यासारखं दिसतंय, पण त्याचा ऊस तयार होत नाही अशा प्रकारे. तरी पण नमस्कार.